नमस्कार सर.
नमस्कार.
मला तुमची ओळख, मॅडम तुमची ओळख सांगा. तुम्ही काय करता आणि तिथून मग आपण या कॉन्व्हर्सेशनला सुरुवात करूया.
ओके. माझं नाव अमेय दिलीप म्हस्के. मी सध्या प्रॉडक्ट मॅनेजर म्हणून KNORR-BREMSE या ऑटोमोटिव्ह कंपनीमध्ये काम करतो गेली 5 वर्ष. मी ऑटोमोटिव्ह आणि इंजिनिअरिंग इंडस्ट्रीमध्ये बेसिकली गेले 16 वर्ष काम करतो आता. आणि माझी वाईफ श्वेता. सो
मी होममेकर आहे आणि आता स्टुडंटसुद्धा आहे. I used to work in Cognizant as a test engineer. So I have taken break and I am studying German right now.
अरे वा. सर, तुम्ही उल्हास सरांच्या संपर्कात कसे आलात?
टू बी ऑनेस्ट म्हणजे मी लहानपणापासून त्यांना ओळखतो.
अच्छा.
Ulhas Tilekar was my father's student.
हो.
So माझ्या घरी 5वीत असल्यापासून उल्हास दादा यायचा. मी आता त्यांना दादाच म्हणतो. सो आमचे खूप म्हणजे घरोब्याचे संबंध आहेत खूप वर्षांपासून आणि म्हणजे बेसिकली मी त्यांचा खूप स्ट्रगलही पाहिला आणि he is one of the inspiration for me.
मग how did you come across his, काय म्हणू आपण त्याला, his services, his advisory, what made you go to him?
सुरुवातीला मी माझं स्वतःचं फायनान्शियल प्लॅनिंग करत होतो. But somewhere I always had that in mind that it is not sufficient. कारण डे टू डे कामामध्ये तेवढा फोकस नाही करतायत. बऱ्याचशा गोष्टी स्किप होतात. Then I was not able to see की हे timely if I am whatever gains I am getting, those are sufficient. कारण मी जेव्हा माझ्या पियर्सबद्दल बरोबर बोलायचो, I think they are getting more than what I used to get. And then after he started his services, he gave me a call. I took my time, almost 4-5 months to still make my mind. But then one day I really took out the time, went to him. He explained me thoroughly why it is important, what different he is doing from the others. So that actually made me motivated, or I would say की नाही, आपल्याला इथेच करायचं आहे. And then I went home, I discussed with Shweta that this is the place I was looking for.
तुम्ही म्हणालात तुम्ही म्हणजे एका टेक्निकल बॅकग्राऊंडवरनं येता, इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडवरनं.
Yes.
माझी एक थोडीफार इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे. तर मी नेहमी असं बघितलं, आपण ना खूप स्वतःमध्येच चर्चा करतो, आपण मित्रांमध्ये चर्चा करतो, अरे हा स्टॉक वर चाललाय, अरे हा म्युच्युअल फंड घेतला का, इथे FD मध्ये पैसे टाकले का, हे RD आहे, PPF केलं का, या सगळ्या गोष्टी आपण खूप ॲसेट क्लासेस डिस्कस करतो आणि आपल्याला सल्ले मिळत जातात आणि त्या सल्ल्यानुसार आपण इन्व्हेस्ट पण करतो.
Correct. बरोबर. बरोबर.
काही काही चांगले चालतात, बरेचसे चालत नाहीत.
बरोबर.
तर हे अनऑर्गनाइज सल्ले आणि सरांचा ऑर्गनाइज सल्ला याच्यामधला फरक तुम्हाला काय जाणवला, कसा जाणवला?
I think यांचा जो अप्रोच आहे that is more result and goal oriented. So आपल्याला नक्की काय अचीव्ह करायचं आहे त्या दृष्टीने जे आपण फायनान्शियल प्लॅनिंग केलेलं आहे आणि आपल्याला जे माइलस्टोन्स आपण त्यामध्ये डिफाईन करतो, सो त्याच्यामुळे एक क्लॅरिटी येते, एक ॲश्युरन्स येतो की we are on right track or not.
हं. हं. हं.
So that is very, I would say, satisfying की आपण या राईट पाथवर आहोत आणि त्याच्यामुळे एक जे आपल्याला कायम कंट्रोलमध्ये राहण्याचा फील असतो तो येत राहतो.
correct. हं. अच्छा. नाही, that is very important. आणि मग सरांनी तुमचं जर्नी मॅप आउट करताना काय-काय गोष्टी लक्षात घेतल्या किंवा तुम्ही म्हणजे you guys were involved. So how was the process?
So basically म्हणजे so since we know each other from so long, he knew my family background. We actually did planning for three generations.
हो.
So that was the unique approach I found between others and him.
हं, हं.
It is not just for me.
हं.
माझ्या मुलासाठी, माझ्या आईसाठी आणि then how do we take it forward.
ओके.
So त्याच्यामुळे एक आपल्या मनामध्ये जो कायम कन्सर्न असतो की हे ठीक आहे, मी माझ्यासाठी करतोय, but what about my family if I am not there?
हं. हं.
So तो कन्सर्न सुद्धा निघून जातोय या केसमध्ये.
म्हणजे ही एक स्पेसिफिक काही अशा स्पेसिफिक स्ट्रॅटेजी सरांनी तुम्हाला सांगितल्या.
येस. सो फॉर एक्झाम्पल, म्हणजे आपल्याकडे हेल्थ इन्शुरन्स असतो, म्हणजे if you are working in a corporate, you already have a good amount of health insurance for you and your family.
हं.
But apart from that, what contingency you can plan for?
हं.
आणि दुसरं एक त्यातूनही म्हणजे तुमचं ॲक्चुअली पोटेन्शियल किती आहे इन्व्हेस्टमेंटचं, त्या बेसिसवर जो पूर्ण स्टडी करून त्यांनी जे पर्सनलाइज सल्ले जे दिलेले आहेत, those are really working out well for me.
हं. माझा अगदी आता शेवटचा एक छोटासा प्रश्न आहे, की आता तुम्ही इन्फॉर्म्ड आणि एज्युकेटेड तर झाला आहात. I can understand that from our discussion.
Yes.
माझा म्हणजे माझा प्रश्न असा आहे, की जेव्हा आता मार्केट अनसर्टन्टीज येतात, म्हणजे इन्फॉर्मेशन सोबत ना ओव्हर इन्फॉर्मेशनचा एक खूप मोठा एक what you से एक it's a backdrop of that. तर we keep on getting a lot of information about the markets, market uncertainties, market वर गेलं, खाली गेलं, इतक्या अंशांनी पडलं, इतक्या अंशांनी खाली गेलं.
Yes.
अशा परिस्थितीमध्ये what do you do आणि how does sir help you in that?
I think हा जो होता तो सगळ्यात मोठा कन्सर्न होता माझ्यासाठी, because मी आज जसं म्हणालो की मला वेळ मिळत नव्हता की मी पैसे कुठल्या दिवशी इन्व्हेस्ट केले पाहिजेत, so that I actually have a right time investment, so that मला मॅक्सिमम गेन्स मिळतील. But while doing that, I was also not neither getting that nor I was investing.
हं.
So एक जी स्ट्रॅटेजी मला खूप चांगली वाटली, की जी आपण जी स्टेपअप SIPs आहेत आणि ज्या distributed over the period of month आहेत.
हं.
So we are actually nullifying all the uncertainties in the market.
हं.
That is one thing. आणि जे काही लमसम इन्व्हेस्टमेंट मी करतो, त्याच्यासाठी जी स्ट्रॅटेजी दिलेली आहे, की I think he is not putting everything right away.
हं.
We are putting that in liquid funds and then like sighting the right time.
हं, हं.
So ती जी स्ट्रॅटेजी आहे ती मला खूप चांगली वाटली, की ज्याच्याने मला हेही दिसतंय की I can also observe की जेव्हा मार्केट अनसर्टन आहे, त्याही वेळी जी रिस्क कॅरी करत होतो that has reduced a lot.
हं.
So त्यामुळे खूप फायदा होतो.
चलो, this is very good to know. Thank you for coming here आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल, तुमची स्टोरी शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
My pleasure. धन्यवाद.